नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे जे मेहुणे जालन्यातले, म्हणजे जालन्याचे मनोज जरांगे यांचे मेहुणे यांच्यावरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. म्हणजे जरांगे पाटील यांचे मेहुणे विलास खेडेकर यांच्यासह 9 आरोपींना तडीपार करण्यात आलेला आहे जालना जिल्ह्यातून, म्हणजे 3 जिल्हा तडीपार त्यांना करण्यात आलेला आहे. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे, तर त्याच विषयाची चर्चा आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की 2022 पासून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून वेळोवेळी आंदोलन केली. या आंदोलनाचा भडका महाराष्ट्रभर एवढा मोठा उडला की भयानक अशी आंदोलनं झाली. या आंदोलनामध्ये आपण पाहिलं बीड जिल्ह्यामध्ये जाळपोळ झाला, गाड्या पेटवल्या, बस पेटवल्या, असे अनेक प्रकार झाले. जरांगे पाटील यांचा सरकारवरती दबदबा निर्माण झाला, परंतु सध्या चित्र बदललंय की काय असं एकंदरीत दिसतंय. जरांगे पाटील यांचा दबदबा सरकारवरचा कमी झालाय असं एकंदरीत दिसतंय. गेल्या टर्मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे होते आणि उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार होते, परंतु सध्या परिस्थिती बदललेली आहे. सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आहेत आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार, एकनाथ शिंदे आहेत. तर आता जरांगे यांचं वातावरण शांत झालंय असं एकंदरीत महाराष्ट्रामध्ये दिसू लागल्यानेच सरकारने कारवाईचा बडगा उगारलाय. जरांगे पाटील हे गेल्या 15 दिवसापूर्वी उपोषणाला बसले होते, परंतु त्याची सरकारने कसलीही गांभीर्याने दखल घेतली नाही. अगदी सरकारचा कोणी मंत्री सुद्धा त्या आंदोलनस्थळी गेला नाही किंवा आंदोलनाला भेट दिली नाही. जरांगे पाटील यांचं आंदोलन म्हणजे महाविकास आघाडी पुरस्कृत असं समजलं जाऊ लागलेलं आहे आणि याचमुळं सरकारने हे आंदोलन गांभीर्याने घेतलं नाही आणि हे आंदोलन संपताच 8 दिवसांनी लगेच जरांगे पाटील यांच्या मेहुण्यावरती तडीपारीची कारवाई केली. तर जरांगे पाटील यांचे मेहुणे कोण आहेत, काय आहेत, कुठे आहेत, त्यांच्यावरती किती गुन्हे दाखल आहेत याची देखील आपण पार्श्वभूमी बघू. जरांगे पाटील यांचे मेहुणे जालना जिल्ह्यातील अंबड घन सावंगी या ठिकाणचे आहेत आणि त्यांच्यावरती विविध पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये अनेक गंभीर असे गुन्हे दाखल आहेत.
जालन्यातलं अंबड घनसावंगी पोलीस स्टेशन आणि गोंदी पोलीस स्टेशन या दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत. 2023च्या जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये देखील ते सक्रिय होते आणि त्यावेळेस त्या जरांगे पाटील यांचे मेहुणे विलास खेडेकर आणि अन्य 4 आरोपींनी बस पेटवली होती, त्याचा देखील त्यांच्यावरती गुन्हा दाखल आहे. तसंच त्यांचं अवैध वाळू व्यवसाय, वाळू उत्खनन या <clears throat> उत्खननाचा देखील त्यांच्यावरती गुन्हा दाखल आहे. चोरी करणे, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, जीवे मारणे, मारहाण करणे, जाळपोळ करणे, सरकारी कामात अडथळा आणणे अशा विविध कलमान्वये त्यांच्यावरती विविध पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. आणि असं सांगितलं जातंय की जरांगे पाटील यांचे मेहुणे विलास खेडेकर यांच्या वाळूचे जे डंपर आहेत 23 डंपर पोलिसांनी जप्त केले आहेत सध्या आणि 9 आरोपींवरती तडीपारीची कारवाई केलेली आहे. या 9 आरोपींमध्ये 6 आरोपी हे जरांगे पाटील यांच्या 2022 पासूनच्या आंदोलनामध्ये सक्रिय आहेत. हे सक्रिय असताना देखील या सर्वांवरतीच तडीपारीची कारवाई केली गेलेली आहे. त्यातच त्यांच्यावरती मोका देखील लागू शकतो. सरकारचं हे पहिलं पाऊल आहे. जर ह्याच्यातून सरकारवरती काय दबाव नाही आला किंवा काय घडलं नाही तर मात्र एक एक करून सरकार प्रत्येकावरती गुन्हे दाखल करून प्रत्येकावरती तडीपारीची कारवाई करून मोका देखील लावणार आणि पुढे जाऊन मनोज जरांगे पाटील यांच्यावरती देखील कारवाई करू शकतं असं एकंदरीत दिसून येतंय. परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या मेहुण्यावरती तडीपारीची कारवाई करताच जिल्ह्यामध्ये खळबळ माजली आहे. त्यावेळी मात्र मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना देखील सज्जड दम दिलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की मला हलक्यात घेऊ नका, अन्यथा मी भारी पडेन असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. त्यातच जरांगे पाटील यांच्या विरोधात ज्या नेहमी बोलत असतात त्या संगीता वानखेडे यांनी देखील जरांगे पाटलावरती टीका केली. तसंच लक्ष्मण हाके, ओबीसीचं नेतृत्व करणारे लक्ष्मण हाके हे देखील जरांगेंवरती तुटून पडलेत आणि छगन भुजबळ यांनी देखील कारवाईचं समर्थन केलेलं आहे. जरांगे पाटील यांच्या मेहुण्यांचा तडीपारीचा प्रस्ताव हा पोलीस स्टेशनकडून म्हणजे घनसावंगी आणि गोंदी पोलीस ठाण्याकडून तो प्रांत अधिकाऱ्याकडे गेलेला आहे. म्हणजे अंबड प्रांत उपविभागीय न्यायदंड अधिकारी म्हणजे अंबडचे जे प्रांत आहेत त्या प्रांताकडे तो प्रस्ताव गेलेला आहे आणि प्रांताने त्याच्यावरती एकंदरीत मंजुरी दिलेली आहे. त्यामुळं या 9 आरोपींना तडीपारीची नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि यांना तडीपार केलं जाऊ शकतं. म्हणजे एकंदरीत मनोज जरांगे पाटील यांचं यांच्यासाठी जे मंत्रिमंडळाचं अख्खं मंत्रिमंडळ यायचं ते मात्र आता कुठंतरी दिसत नाही असंच एकंदरीत म्हणावं लागेल. आणि अशा गोष्टींमुळं मनोज जरांगे पाटील यांचं खच्चीकरण करतंय सरकार, खच्चीकरणाला सुरुवात झाली असंच एकंदरीत म्हणता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.